बोला ना.
अगं आपण बाजारात निघाल्यात.
आपण सर जाऊन मथुरेचा बाजार होईल का?
होय होय,
मग आपल्या संगतीला
आपण पोचतोय बाजार होऊन बाजार नाही होणार.
नाही होणार. एका आपल्या संगतीला मावशी पाहिजे.
अगं आपण पोचतोय जाऊन बाजार होणार नाही.
नाही होणार.
मग आपल्याला एखादी शेतीसारखी मावशी होते.
अगं तुझ्या ओळखीची.
अगं माझ्या ओळखीची होती.
मग काय झालं?
काल काय माहित आहे, पाणी आला नाही आणि तिथं जो काढण्यात काढला अडकला, त्या भांड्यांचा खडकाला, तिथं माझा इतका वाद झाला, त्यामुळे माझ्या ओळखीची कोणीच नाही.
काय झालं नेमकं? नाही आला. संपला तिथं. अगं तारा, अगं सर्व आपण पोरीचं जाऊन मथुरेचा हाकमार होईल का?
होय,
कसं काय होणार?
अगं पण आपल्या संगतीला अरे तुझ्या ओळखीची.
शेतकऱ्याची मावशी पाहिजे. अगं माझ्या तर ओळखीचे होते.
मग काय झालं?
काल नलावरती पाणी भरायला गेली ना, हा तेव्हा ते अंड्याला अंडा लागला आणि भाकण तिचं भांडण झालं.
नदीत पाणी भरायला गेली होती. बरोबर. संपलं.
होय,
तर माग अगं चंद्रा, अगं आपण साऱ्या पोरीचा जाऊन मथुरेचा बाजार होईल का?
नाही होणार.
अगं पण आपल्या संगतीला तुझ्या ओळखीची.
शेतकऱ्यांची मावशी पाहिजे. माझ्या ओळखीचे होते.
मग काय झालं?
तुझं पण कालच पेटलं माझं. अगं हे टेंगे, अगं आम्ही सर्व पोरीने विचार केला मथुरेच्या बाजारात जायचं. अगं पण आम्ही सर्व मथुरेच्या पोरी धरून मथुरेचा बाजार होईल का?
कसं होणार?
मग आपल्या संगतीला आणि मग तुझ्या ओळखीची
त्यांच्यातली मावशी पाहिजे. माझ्या ओळखीच्या मावश्या भरपूर ओळखीच्या आहेत, भरपूर आहेत.
भरपूर आहेत ना, आपल्याला फक्त एकच बोलव, एक सकाळ मावशी आपल्याला बोलव.
एकीला बोलावून घेऊ, बोलावून घेतो. अगं ये मावशे का मावशे, अगं ये मावशे, अगं आधी पुढे ये.
अगं दूध देते, दूध देते.
अगं आता म्हातारी झाली तर दूध कोणाला देतेस? अगं ये मावशे, तर दूध द्यायचं राहू द्या, आधी तू पुढे ये.
आली आली.
आहे
काय मला रांड कमाई
मावशे
काय झालं ग?
आम्ही सर्व रांडान आहे म्हणजे तुला तू भरलास होय?
अगं तसं नाही म्हणाली मी.
मग कशी म्हणाली असं होय?
अगं मी राधिकाबाई म्हणाली. होय होय काय होय
अगं मावशे ते सारे काय ठीक आहे. अगं पण तुला आम्ही जेव्हा आरवली दिली तेव्हा तू काहीतरी शब्द बोलली, दूध पाहते दूध पाहते, पण म्हातारपणी मावशे तू पुन्हा दूध पाजत होती, काय झालं तरी काय?
होय काय बोलली मी? अगं काय सांगू तुला, माझा म्हातारा ना लय आजारी आहे, जवळजवळ 70 वय झाली ना, त्याच्यामुळे त्याला मी चमच्यात दुधावरती आलाय ना, म्हणजे चमच्यात दूध पाजत होती.
हा असं वय? हा अगं आम्ही काय फक्त समजलं कसं कसं मावशे?
सावध कुठच्या होय बघा म्हातारी झाली
अगं मावशी बोलली म्हणून समजलं आम्ही,
तसं बघ म्हातारी झाली मी.
पण होत तरी पण.
मग मला कशाला बोलवली?
अगं मावशी तुला बोलण्याचं कारण एकच आहे.
ते कोणतं?
अगं आमच्या लहान तरी कोणी विचार चालला मथुरेच्या बाजारात जायचं.
नाही नाही नाही, माझं काय येणं होणार नाही.
अगं पण मावशी काय झाले तरी काय?
असा घाणेरडा बाजार मी अजून कधी केलाच नाही.
तरी पण मावशी आम्ही पोरी घेऊन जाऊन मथुरेचा बाजार करतोय.
अगं नुसता तर बाजार करायचा मग मग महत्वाच्या बाजाराला कसं वय?
नुसता नाही मावशे, मथुरेचा बाजारला आम्ही चाललोय. होय होय.
चल मग. अगं ते काय खरं आहे, तुम्ही टंक्या दाट्या आंब्याच्या पाट्या आणि एवढं ठणाठण जाल आणि मी म्हातारी.
मग झालं तरी काय? टाणक्या टाट्या आंब्याच्या वाट्या. अगं मावशे तुला थोडी थोडी घेऊ
नको बाई नको, सणासुदा दिवस आहेत आणि तुम्ही काय कापून कापून गेला ना.
तसं नाही मावशे, आपण गवळणी किती आम्ही थोडे उचलून उचलून घेऊ, थोडं उचलून घेऊ.
मग तो 360 थोडी थोडी घ्याल ना, नक्की उचलून घ्याल ना.
होय मावशे, चल मग.
ठीक आहे चला मग.
गवळणी चला की गा.
अगं दादा, अगं पुढे, अगं आपण बाजारात निघालो खरं आहे, मग घेतलं काय नेसलं काय सांगावं लागेल ना.
बोल मावशे. होय सारखीच काय ते सांगावंच लागेल.
मग आपल्या माझा माझा गिरायक ना पण.
हो ते तर खरं आहे.
मग सांग काय घेतलं तू?
अगं नेसली म्हणे पिवली पितांबर, अगं नेसली म्हणे पिवली पितांबर आणि विकलेलं एकदा निवडसर दूध.
नेसली मध्ये पिवली पितांबर, नेसली मध्ये पिवली पितांबर. ठीक आहे चल मग. अगं पुढे, अगं आपण सर्व बाजारात निघालो, मग घेतलं काय नेसलं काय?
हे होय सांगितलंय माहिती.
होय,
घेतली गाडी आणि नेसली लाल साडी.
घेतली गाडी, नेसली लाल साडी, दिसते बरी हो बरी. अशी पुढे आपण बाजाराला निघालो, मग घेतलं काय नेसलं काय?
सगळ्यात पाहिजे सांगते मग.
होय, सांग लवकर.
नदीच्या किनारी गात होते गाणे,
नदीच्या किनारी तू जात होतीस गाणी, जायचं लोणी.
गात होते गाणे, घेतलाय दही लोणी.
बरं आहे, बरं आहे. चल माग अशी पुढे.
काय झालं?
सगळ्या गवळणी आपण बाजारात निघालो.
होय, एवढं पूर्णी सांगितलं तुला नाही पडलं.
मग घेतलं काय नेसलं काय सांगायला नको. मग तुम्ही काय बाजारात येणार नाही की काय?
येणार आहे, मग येणार आहे.
येणार ना? मग सांगायला लागणार की नाही?
सांगितलं पाहिजे.
सांगा लवकर.
अगं नेसलाय गोंडपाट, हा बघ एकदम दणदणीत गोंडपाट आणि चिंपाट म्हातारी जेवढी गावडी जास्त जेवढी
नेसलाय गोंडपाय संगतीला कशाला तो म्हातारी लागल, म्हातारा माणूस आहे बाई, लागल मानतो आम्ही, म्हातारा माणूस आहे. चल माग तुला गेली ती. चल अशी पुढे, अशी पुढे या, अशी नाही चालणार.
काय झालं?
सगळ्या पोरी बाजाराला निघाल्या,
एवढ्या पोरींचा थाटमाट विचारला,
म्हातारी बघ गाडी लोक निघाली. मग आता घेतलं का नेसलं का
तुला सांगायलाच पाहिजे. अगं लय साधारण सोपा घेतलाय, साधारण सोपा.
साधारण सोपा आणि तो म्हणजे कसा
अगं घेतलाय शेतकऱ्या शेंगा आणि देसलाय साधा लेंगा.
घेतल्या शेपटीला शेंगा साधा लेंगा.
हा चल मग, चल लवकर.
ठीक आहे, चालेल. निघूया आपण. तुळशी पण चला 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 चला, बरोबर. अरे, काय झालं पोरीनो?
तीन ताल सप्त पाताल आणि त्यामध्ये ब्रह्मांडाची रचना करणारा श्रीकृष्ण भगवान मलाच म्हणतात. पण काय करणार, 16 शस्त्र 360 गवळणींचा मेला मोठा घातमाट करून मथुरेच्या बाजारी चालला आहे आणि त्यांचा रस्ता प्रतिबंध करून त्यांच्याकडून अशीलदान घेणे ही कामगिरी आपण स्वतः करता आपला सवंगडी सुदाम याच्यावर आपल्याला सोपवायचे आहे. पण आपला सवंगडी.